नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाच्या कुरड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या कुरड्या करायला खूप सोप्या आहेत. अशा पद्धतीच्या कुरड्या तुम्ही केल्या तर तुमच्या कुरड्या पटकन होतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर वजनाने 1 किलो तांदळाचं पीठ आहे. हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ भिजून धुवून मस्त वाळवून घ्यायचे आणि चक्कीवरून दळून आणायचे. तर इथे मी 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा यामध्ये पापडखार घालायचा आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा बनवायचा आहे. इथं यामध्ये मी थंडच पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी वापरायचं नाही. तर अगदी थंड पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यानेच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर हा गोळा पातळ होऊ शकतो. तर बघू शकता इथं मी थोडं थोडं पाणी टाकून असा गोळा मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मला इथे या मग्ग्याने तर 2-2.5 मग्गे पाणी लागलेलं आहे आणि हा आपला गोळा मस्त सॉफ्ट झालेला आहे. इथं मी हा साचा घेतलेला आहे आणि यामधली एक जाळीची प्लेट घेतलेली आहे छोटी. तुम्हाला ज्या आकाराची प्लेट घ्यायची त्या आकाराची तुम्ही घेऊ शकता. काही यामधले छिद्र मी असे दोऱ्याने शिवून घेतले, म्हणजे आपल्या कुरड्या चांगल्या येतात आणि खूप मोठाला येत नाहीत. तर यामधला असा गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये हा गोळा टाकून घेऊया. हा साचा आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचा आहे बाजूला. इथं मी ढोकळ्याचं स्टँड घेतलेलं आहे. हे माझ्याजवळ ढोकळ्याचं स्टँड आहे. तर या प्लेटा आपल्याला काढून घ्यायच्या आणि या प्लेटला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आणि ह्या 4 प्लेट आहेत. 4 प्लेटमध्ये भरपूर अशा कुरड्या आपल्या तयार होतात. तर बघू शकता आपल्या कुरड्या मस्त एकदम फुलासारख्या येत आहेत. तर अशा पद्धतीने कुरड्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कुरड्या मस्त छोट्या छोट्या पण येत आहेत. आपली प्लेट जी आहे छिद्राची, तर त्या प्लेटला आपण धाग्यानं शिवलेलं आहे, त्यामुळे अशा एकदम छोट्या छोट्या आपल्या कुरड्या तयार होत आहेत. तर अशा मी पूर्ण प्लेट भरून घेतलेल्या आहेत आणि ह्या प्लेट आपण स्टँडला लावून घेऊया. तुमच्याकडे असा स्टँड नसेल तर तुम्ही ताटावर पण करू शकता. ताटावर करायच्या आणि कढईमध्ये पाणी ठेवायचं. पाण्याला छान उकळी आली की ते ताट त्या कढईवर ठेवायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. इथे मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी मस्त उकळलं आणि त्यामध्ये हे स्टँड आपल्याला ठेवून द्यायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे.
तुमच्याकडे असं स्टँड नसेल तर तुम्ही इडली पात्रामध्ये पण कुरड्या करू शकता. तर इथे आपण काही इडली पात्रामध्ये पण कुरड्या करून घेऊया, म्हणजे आपल्या कुरड्या लवकर होतील. तुम्ही ह्या अशा पटपट कुरड्या दोन्ही गॅसवर करून घेऊ शकता. तर बघू शकता आपल्या कुरड्या ह्या पण मस्त अशा छान आलेल्या आहेत. तर ह्या कुरड्या आपण शिजायला ठेवूया, म्हणजेच वाफवायला ठेवूया. अशा वाफवलेल्या कुरड्या खूप लवकर होतात आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या कुरड्या करू शकता. तर बघू शकता आपल्या ह्या कुरड्या मस्त वाफवून तयार झालेल्या आहेत. ह्या कुरड्या अगदी 5 ते 6 मिनिटातच मस्त अशा वाफवून तयार होतात. याला जास्त वेळ पण लागत नाही. तर अशा पटपट कुरड्या आपल्या या पात्रामध्ये होऊ शकतात. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर बघा आपल्या मस्त ह्या कुरड्या वाफवल्या गेलेल्या आहेत आणि ह्या कुरड्या आपण एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा एका मोठ्या ताटामध्ये अशा कुरड्या काढून घ्यायच्या आणि ह्या उन्हामध्ये वाळवायला ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या पॉलिथिनवर पण वाळवायला ठेवू शकता. इथे तुम्ही बघू शकता हे इडली पात्रामधल्या पण कुरड्या आपल्या मस्त वाफवून तयार झालेल्या आहेत. तर बघा मस्त आपल्या ह्या रबराप्रमाणे तयार झालेल्या आहेत. तर ह्या सर्व मी बाहेर पॉलिथिनवर मस्त अशा वाळू घातलेल्या आहेत. तर ह्या 2 दिवस छान अशा वाळू द्यायच्या आहे. तर 2 दिवस झालेले आहेत, आपल्या कुरड्या मस्त वाळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त आपल्या फुलासारख्या ह्या कुरड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या कुरड्या आपण तळून बघूया. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मस्त असं तेल गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये अशा कुरड्या आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट आपल्या ह्या कुरड्या फुलत आहे. तर बघा आपल्या ह्या कुरड्या मस्त तळून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अगदी दुप्पट किंवा तीनपट आपली ही कुरडी मस्त फुललेली आहे. आपली ही कच्ची कुरडी बघा आणि तळलेली बघा. तर ह्या अशा कुरड्या मस्त झालेल्या आहेत. तर अशा कुरड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्या कुरड्या मस्त अशा कुरकुरीत पण झालेल्या आहेत. तर बघू शकता अगदी आपल्या ह्या कुरड्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तर अशाच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.